नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे आज आलेले जे काही सर्व GR शासन निर्णय असणार आहेत, म्हणजेच की 20 जानेवारी 2026चे जे काही सर्व GR शासन निर्णय असणार आहेत, सर्वच्या सर्व GR headlines आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाऊनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फेचा हा GR शासन निर्णय आहे. आपण या ठिकाणी शीर्षक पाहू शकता, भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण महाराष्ट्र शासन अहवालावरील स्पष्टीकरणात्मक ज्ञापने लोकलेखा समितीकडे पाठविण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरील GR मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता की भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा महाराष्ट्रातील जिल्हा खनिज प्रतिष्ठान ट्रस्टसह प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेच्या अंमलबजावणीवरील कामगिरी लेखापरीक्षण अहवालावरील स्पष्टीकरणात्मक ज्ञापने लोकलेखा समितीकडे पाठविण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव या ठिकाणी आपण पाहू शकता वित्त विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांच्या ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांना करावयाच्या कारवाईबाबत माहे जानेवारी 2026 देयके फेब्रुवारी 2026ची मासिक वेतन देयके सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहरण व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागांना करावयाच्या कारवाईबाबत माहे जानेवारी 2026ची देयके फेब्रुवारी 2026ची मासिक वेतन देयके सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा या ठिकाणी आपण पाहू शकता महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी पाहू शकता भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांचा 2024 ते 25 वर्षाचा विनियोजन लेखा अहवालावरील स्पष्टीकरणात्मक ज्ञापने लोकलेखा समितीकडे पाठविण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR या ठिकाणी आपण पाहू शकता मित्रांनो की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता भारताचे नियंत्रक व महालेखा परीक्षक यांच्या 2024 ते 25 वर्षाच्या राज्य वित्तीय लेखा अहवाल खंड 1 व खंड 2 यावरील स्पष्टीकरणात्मक ज्ञापने लोकलेखा समितीकडे पाठविण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव महाराष्ट्र शासन वित्त विभाग. शीर्षक आहे शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन व भत्त्यांचे प्रदान करण्यासाठी आहरण व संवितरण अधिकारी यांचे बँक खाते तसेच निवृत्ती वेतनधारकांच्या वैयक्तिक बँक खाते उघडण्याकरिता प्राधिकृत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची यादी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी सुधारित करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR या ठिकाणी पाहू शकता, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता की कक्ष अधिकारी संवर्गाच्या दिनांक 1/1/2086 ते दिनांक 1/1/2024 रोजीच्या प्रसिद्ध केलेल्या अंतिम सामायिक ज्येष्ठता सूचीमधील पदोन्नत अधिकाऱ्यांनी वेतन निश्चिती संबंधित विकल्प सादर करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी यशदाच्या नियामक मंडळावरील सदस्यांचे नामनिर्देशन GR दिनांक 20/1/2026. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे मागणी क्रमांक A4 अनिवार्य दत्तमत प्रधान लेखाशीर्ष 2052 सचिवालयीन सर्वसाधारण सेवा सन 2025 ते 26 मधील तरतुदीचे पुनर्विनियोजन करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव उद्योग ऊर्जा व कामगार विभाग. शीर्षक आहे नवीन पारेषण वाहिन्या उभारण्यासाठी भारतीय विद्युत अधिनियम 2003च्या कलम 68 अन्वये शासनाची पूर्व परवानगी देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग. शीर्षक आहे शासकीय तंत्र निकेतन यवतमाळ येथील अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींच्या वसतिगृह इमारत दुरुस्ती कामास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे राज्यातील अल्पसंख्याक बहुल भागातील विद्यमान औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत दुसरी तिसरी पाळी सुरू करणे सन 2025 ते 26 करिता निधी वाटप. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे अल्पसंख्याक समाजातील उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींच्या वसतिगृहाच्या व्यवस्थापनाकरिता व बांधकामाकरिता निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. सन 2025 ते 26 करिता निधी वाटपसाठीचा जो काही आहे तो GR आहे. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव अल्पसंख्याक विकास विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आहे अल्पसंख्याक विकास विभागासाठी मिस्टर अर्नस्ट यंग LLP आणि MS KPMG advisory services private limited या दोन संस्थांच्या दोन सल्लागारांच्या सेवा उपलब्ध करून घेण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग. शीर्षक आहे उपविभागीय अभियंता स्थापत्य संवर्गाच्या दिनांक 1/1/2019 रोजीची स्थिती दर्शविणाऱ्या अंतिम ज्येष्ठता सूचीमधील सुधारणा करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 20/1/2026. यानंतरील GR आहे या ठिकाणी आपण पाहू शकता सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक बांधकाम विभागातील वरिष्ठ वास्तुशास्त्रज्ञ संवर्गाची दिनांक 1/1/2026 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 20/1/2026. यानंतरील GR मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता विभागाचे नाव सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता सार्वजनिक बांधकाम विभागातील सहाय्यक संचालक उपवने व उद्याने गट ब या संवर्गाची दिनांक 1/1/2026 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता सूची प्रसिद्ध करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे पनवेल वनक्षेत्रात अंतिम भूखंड क्रमांक 355 फॉरेस्ट कॉलनी तक्का तालुका पनवेल येथे वन विभागाकरिता प्रशासकीय इमारत व निवासी सदनिका इमारतीचे बांधकाम करणे व या कामाच्या अंदाजपत्रकास प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण विभागाचे नाव या ठिकाणी आपण पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता शासकीय जमिनीचा आगाऊ ताबा दिल्यानंतर कब्जे हक्काच्या किमतीवर आकारावयाच्या व्याजाचा दर तसेच भाडेपट्ट्याने द्यावयाच्या जमिनीच्या वार्षिक भाडेपट्ट्याचा दर घोषित करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR या ठिकाणी आपण पाहू शकता महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता राज्य प्रशिक्षण धोरणाअंतर्गत महसूल विभागातील विविध संवर्गातील अधिकारी कर्मचारी यांच्या प्रशिक्षण कार्यक्रमाच्या खर्चासाठी निधी उपलब्ध करून देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता निवड सूची वर्ष 2024 ते 25 मध्ये उपजिल्हाधिकारी निवड श्रेणी संवर्गातील पात्र अधिकाऱ्यांना अप्पर जिल्हाधिकारी संवर्गातील नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदांवर निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात पदोन्नती व पदस्थापना देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR ही आपण या ठिकाणी पाहू शकता महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता उप अधीक्षक भूमी अभिलेख गट ब राजपत्रित संवर्गाची दिनांक 1/1/2026 रोजीची तात्पुरती ज्येष्ठता यादी प्रसिद्ध करण्याबाबत.
यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, एकत्रित परिवीक्षाधीन प्रशिक्षण कार्यक्रम 8 अ मधील परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी यांना महसुली विभाग वाटप व पदस्थापना देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, वनक्षेत्र छत्रपती संभाजीनगर में Vodafone Idea telecom infrastructure limited Pune यांना कन्नड ते पिशोर या अस्तित्वातील रस्त्याच्या कडेने भूमिगत ऑप्टिकल फायबर केबल टाकण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 0.1010 हेक्टर वनजमीन पुनर्वळती करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. चला तर यानंतर GR आपण पाहूयात. विभागाचे नाव ग्राम विकास विभाग. शीर्षक सन 2025 ते 26 या वर्षासाठी महिला किसान सशक्तीकरण परियोजना जनजाती क्षेत्र अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी TSP अर्थसहाय्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब शिक्षण सक्षमीकरण शाखा या संवर्गातील अधिव्याख्याता या पदावरील अधिकाऱ्यांचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण करण्याबाबत श्रीमती वैशाली येगोल पवार अधिव्याख्याता यांच्यासाठीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा या ठिकाणी आपण पाहू शकता, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 20/1/2026. आणि मित्रांनो या GRची जी काही PDF असणार आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतर GR शासन निर्णय आपण पाहूयात. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो काही GR असणार आहे हा उद्याच्या दुपारच्या सेशनमध्ये आपण संपूर्ण GR हा सविस्तर पाहणार आहोत. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सिमिलर GR आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याबाबतचाच हाही जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांकी आपण या ठिकाणी पाहू शकता 20/1/2026चाच हाही जो काय आहे म्हणजे की आजच आलेला हा GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे नवीन लेखाशीर्ष उघडण्याबाबत ज्येष्ठ नागरिक महामंडळ महसुली लेखाशीर्ष यासाठीचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 20/1/2026.
यानंतरचा GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाअंतर्गत शासकीय वसतिगृहे व शासकीय निवासी शाळांमधील प्रवेश विद्यार्थ्यांकरिता वॉशिंग मशीन खरेदी करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे समाज कल्याण आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील गृहप्रमुख गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदलीबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीद्वारे पत्रिका नियतकालिकांची खरेदी खर्चास वित्तीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 20/01/2026. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे उत्कृष्ट मराठी नाटकांचे पुराभिलेख या योजनेअंतर्गत निवड करण्यात आलेल्या नाटकांचे जतन व संवर्धन, चित्रीकरण पश्चात प्रक्रिया यासाठी होणाऱ्या रुपये 26.83 लाख इतक्या खर्चास प्रशासकीय मान्यता व निधी वितरणास मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालयाच्या वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी गट अ अधीक्षक भांडार गट ब या पदांचे सेवा प्रवेश नियमाबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, नागरी संरक्षण संचालनालयाच्या आस्थापनेवरील राजपत्रित गट अ व ब संवर्गातील अधिकाऱ्यांच्या दिनांक 1/1/2024, दिनांक 1/1/2025 व दिनांक 1/1/2026 रोजीच्या तात्पुरत्या सेवा ज्येष्ठता सूच्या प्रसिद्ध करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता, बेबी केअर किट या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 20/1/2026. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग. शीर्षक आहे मतिमंद या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबत दिलखुश स्पेशल स्कूल जुहू मुंबई सातवा वेतन आयोगातील फरक, वेतन आयोगातील फरक आणि थकीत वेतन. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग. शीर्षक आहे मूक बधीर या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबत धायरी कर्णबधीर मुलांची शाळा निवासी 49 महादेवनगर धायरी पुणे वरिष्ठ वेतन श्रेणीचा लाभ.
यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे मूकबधीर या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबत बालकल्याण केंद्र मूकबधीर मुलांची निवासी शाळा कसबा बारामती पुणे वरिष्ठ वेतन श्रेणीतील फरक. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता मूकबधीर या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबत महिला विकास संस्था द्वारा संचलित मूकबधीर विद्यालय न्यू आर्ट्स कॉलेजच्या मागे नालवाडी तालुका जिल्हा वर्धा 7वा वेतन आयोगातील फरक. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता मतिमंद या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR. So Subhash अण्णा फुल मतिमंद व बहुविकलांग मुलांची विशेष शाळा दौंड जिल्हा पुणे नियमित वेतन थकबाकी बाकीसाठीचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता राज्यात राष्ट्रीय डिजिटल पशुधन अभियान NDLM ची प्रभावी अंमलबजावणी होण्याच्या अनुषंगाने विविध संबंधित विभागांमध्ये समन्वयासाठी राज्य, जिल्हा आणि तालुका स्तरावर समित्या स्थापन करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग. शीर्षक आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठास सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर करिता अनुदान वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR हा आपण या ठिकाणी पाहू शकता सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे एकात्मिक व शाश्वत वस्त्र उद्योग धोरण 2023 ते 28 अंतर्गत आरमोरी जिल्हा गडचिरोली येथील टसर रेशीम कोश बाजारपेठ विकसित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग. शीर्षक सहकारी सूतगिरण्यांना वित्तीय संस्थांकडून मिळणाऱ्या कर्जावरील 12% व्याजाचे प्रदान करण्याबाबत कृष्णा वेरळा मागासवर्गीय सहकारी सूतगिरणी मर्या पलूस तालुका जिल्हा सांगली. यानंतरचा GR या ठिकाणी आपण पाहू शकता. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता सहकारी सूतगिरण्यांना वित्तीय संस्थांकडून मिळणाऱ्या कर्जावरील 12% व्याजाचे प्रदान करण्याबाबत सागरेश्वर सहकारी सूतगिरणी लिमिटेड कडेगाव तालुका कडेगाव जिल्हा सांगली.
यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग, शीर्षक आहे एकात्मिक व शाश्वत वस्त्र उद्योग धोरण 2023 ते 28 नुसार राज्य योजनेअंतर्गत शेड उभारण्यास अनुदान या योजनेस नवीन लेखाशीर्ष देण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, आजच्या डेटमधील आलेले जे काही सर्व GR शासन निर्णय होते, सर्वच्या सर्व GR headlines हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिले आहेत आणि याबद्दलच्या ज्या काही सविस्तर PDF आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही सर्व GR आहे, शासन निर्णय आहे, सर्व समजलेच असेल आणि असेच नवीन नवीन GR headlines मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. तसेच टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून PDF तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन GR हेडलाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.